गाड्या थांबल्या, पोलिस जमले. मग असं या घटनेत काय घडलं की अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. सध्या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे, परंतु या घटनेमध्ये असं काय घडलं की अक्षरशः सर्व लोक, तेथील पोलीससुद्धा घाबरून गेली, हादरून गेली. थंडी पडत आहे, थंडगार सकाळ होती आणि मग त्यानंतर सकाळ सकाळ मग काही लोकांना कामावर जात असताना ते दृश्य दिसलं आणि त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती, दोन्ही बाजूंना मग ऊस होते आणि एक डांबरी रस्ता होता. परंतु डांबरी रस्त्यावर असं काही दृश्य दिसेल की असं कोणाच्याही डोक्यात आलं नव्हतं. आणि त्यानंतर मग ते दृश्य दिसल्यानंतर पोलिसांची गाडी आली, पोलिसांचे जे पथक होते तिथे दाखल झाले आणि सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. आता ही घटना इंदापूरमध्ये घडलेली आहे. इंदापूर घडलेल्या घटनेमध्ये लोक आपापल्या कामासाठी रोज त्या रस्त्यावरून जात होते, परंतु त्यांना असा कधी अनुभव किंवा ते दृश्य त्यांना कधी बघायला मिळेल असं कधीच वाटलंच नव्हतं आणि त्यांच्या पायाखालची मग जमीन सरकली. पुणे जिल्ह्यातील इंदापूरमध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे आणि ती समोर आलेली सुद्धा आहे. आता एका हॉटेलपासून 500 ते 700 मीटर अंतरावर एका पुरुषाच्या कापलेल्या तो डाव्या पायाचा अर्धा भाग आढळून आला होता. इंदापूर तालुक्यातील कळंब गावाच्या हद्दीत कळंब निमसाखर रोडवर ही घटना घडली. पोलिसांपुढे हा पाय कोणाचा आहे हे शोधणं आता आव्हान होतं. बुधवारी सकाळी कळंब गावच्या हद्दीत निमसाखर रोडवर नागरिक फिरायला गेले होते, तेव्हा लोकांना अर्धा कापलेला पाय आढळला. लोकांना या घटनेची माहिती मिळताच वालचंदनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुगणे आणि त्यानंतर घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणाचा तपास सुरू केला. हा अर्धा पाय एका पुरुषाचा असल्याचे समोर आले. पायात मोजे देखील घातले होते. पोलिसांना अद्याप या पायाचा हा पाय कोणाचा आहे हे अद्याप समजलंच नव्हतं. मग त्यानंतर पुढे काय झालं पहा. स्थानिकांनी सांगितलं की सकाळी लोक फिरायला बाहेर पडले होते, तेव्हा त्यांना हॉटेलच्या बाहेर एक तुटलेला पाय दिसला. त्यानंतर त्यांनी पोलिसांना कळवले. पायात मोजे घातले होते. डाव्या बाजूच्या पायाच्या गुडघ्यापासून खालील हा भाग असून तो वाहतुकीच्या रस्त्यावर पडला होता. त्यामुळे एकच खळबळ उडाली होती. लोक सकाळ सकाळी फिरायला म्हणजेच व्यायाम करण्यासाठी जातात किंवा त्या रोडवर जास्त गर्दी नव्हती आणि त्यानंतर त्यांना ते दृश्य दिसले. राज्यात हत्या, मारामारींचे गंभीर प्रकार वारंवार समोर येत आहेत. पुण्यामध्ये कोयता गँगने धुमाकूळ घातला असून गँगवॉरच्या घटनांनी शहर हादरून गेलं होतं. आणि त्यानंतर मग अशी ही घटना समोर आली की अक्षरशः लोकांना ओरडताही आलं नाही, कारण की त्यांनी तो अर्धवट पाय पाहिला. अर्धवट पाय पाहिल्यानंतर अक्षरशः अनेक लोक घाबरली. पुणे जिल्ह्याच्या इंदापूरमधून ही धक्कादायक घटना समोर आली. इंदापूरमध्ये मग गुडघ्यापासून खालील पायाचा भाग आढळून आल्याने खळबळ उडाली होती. हा घातपात असल्याचा संशय व्यक्त केला जातो.
पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील कळंब निमसाखर मार्गावर कळंब गावच्या हद्दीत एका हॉटेलपासून 500 ते 700 मीटर अंतरावर माणसाच्या डाव्या पायाचा अर्धा भाग आढळून आला. सकाळच्या सुमारास ही घटना घडली आणि यानंतर एकच खळबळ उडाली. हा धक्कादायक प्रकार पाहून रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांची एकच धावपळ उडाली. हा पायाचा भाग पुरुष जातीचा असून तो डाव्या बाजूच्या पायाचा आहे. याची माहिती मग वालचंदनगर पोलीस ठाण्यात मिळताच पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक राजकुमार डुनगे हे घटनास्थळी दाखल झाले. आता डाव्या बाजूच्या पायाचा गुडघ्यापासून खालील भाग असून तो मग वाहतुकीच्या रस्त्यावर पडलेला होता. त्यामुळे एकच खळबळ उडाली होती, कारण की वाहतुकीचा रस्ता असल्यामुळे तेथून बरीचशी लोक जात होती. काही मग तरुण मंडळी, काही वयस्कर मंडळी, काही लहान मुलंसुद्धा त्या रस्त्यावरून जात असतील. आणि ते दृश्य पाहिल्यानंतर अक्षरशः त्या सर्वांना मोठा धक्काच बसला, कारण की तो पाय आहे आणि अनेक लोकांनी तो पाय पाहिल्यामुळे आणि अक्षरशः ते दृश्य पाहिल्यामुळे त्यांना मोठा धक्काच बसला. पोलिसांनी पाय तोडलेल्या एका सॉक्स घातलेल्या पायावरून ओळख पटवण्यासाठी सर्वत्र शोध मोहीम सुरू केली. जर कोणाला या वर्णनानुसार काही माहिती मिळाली तर ते त्यांनी पोलिसांनी सांगावे असं सांगितलं होतं. म्हणजेच त्या पायातील सॉक्स, फक्त सॉक्स आणि तो पाय जे आहे त्या पायावरून जरा ही घटना जरा किचकट वाटत होती. आणि त्यानंतर पोलिसांसमोर एक मोठं आव्हान समोर होतं, कारण की तो गुडघ्यापासून खाली पाय होता आणि त्या पायात फक्त एक सॉक्स घातला होता आणि सॉक्स घातलेल्या पायावरून ओळख पटवण्यासाठी सर्वत्र शोध मोहीम सुरू केली. जर कोणाला या वर्णनानुसार काही माहिती मिळाली तर त्यांनी वालचंदनगर पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं. मग बारामती विभागाचे फॉरेन्सिक लॅबचे कर्मचारीही घटनास्थळी दाखल झाले होते. विशेष म्हणजे गावच्या हद्दीत एका हॉटेलपासून 500 ते 700 मीटर अंतरावर मानवी डाव्या पायाचा अर्धा भाग आढळून आला होता. मग ही घटना जी होती ती 12 नोव्हेंबर 2025 रोजी उघडकीस आली होती. वालचंदनगर पोलीस ठाण्याचे आणि मग तिथे काही पथक जे होते ते दाखलसुद्धा झाले होते. निमसाखर रोडवरच ही धक्कादायक घटना घडली होती आणि तेथून मग वयस्कर आणि त्यानंतर महिला, काही लहान मुलंसुद्धा जात असतील आणि त्यांनी मग तो काही अंतरावर एका पुरुषाचा अर्धवट कापलेला डावा पाय त्यांना दिसला. आणि मग 12 नोव्हेंबर 2025 रोजी मॉर्निंग वॉकला काही लोक गेले असतील, वयस्कर, तरुण, आणि मग नागरिकांना हा पाय रस्त्याच्या कडेला दिसला आणि त्यांनी त्वरित पोलिसांना कळवले. घटनेची माहिती मिळताच वालचंदनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक आणि त्यानंतर तेथे पथक दाखल झाल्यानंतर हा पाय एका पुरुषाचा असून तो डावा पाय आहे. पायात मोजे घातलेले आढळले होते, मात्र पाय नेमका कोणाचा आहे आणि तो त्या ठिकाणी कसा आला याबाबत अद्याप स्पष्ट माहिती मिळालेली नाही. पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासण्यास सुरुवात केली. स्थानिक रहिवाशांमध्ये या घटनेनंतर भीतीचे वातावरण निर्माण झाले.
दरम्यान पोलिसांनी सांगितले की हा मानवी पाय कोणाचा आहे हे शोधण्याचे काम सुरू आहे. प्राथमिक तपासानुसार ही घटना अपघाती आहे की गुन्हेगारी स्वरूपाची आहे हे स्पष्ट करण्यासाठी सखोल तपास सुरू आहे. कारण की तो एक पाय आहे आणि तो गुडघ्यापासून खाली तो कट केलेला आहे, म्हणजे कुणीतरी आघात करून तो कट केलेला आहे. त्या पायामध्ये सॉक्ससुद्धा आहे आणि याच्यावरून पोलिसांना याचा मारेकरी कोण आहे किंवा तो पाय कोणी कट केला किंवा पुढे पुढे त्या व्यक्तीची हत्या झालेली आहे की नाही हे तपासणं त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण की फक्त पायावरून आणि त्या मग सॉक्सवरून त्या व्यक्तीला शोधणं खरोखरच खूप अवघड असं काम आहे. आता वाढती गुन्हेगारी समाजातील शांतता, सुरक्षता आणि नियमांचे उल्लंघन करणारे कृत्य आहे. सध्याच्या काळामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे आणि ही केवळ भारतासाठीच नव्हे तर संपूर्ण जगासाठी एक गंभीर सामाजिक समस्या बनलेली आहे. आता वाढत्या गुन्हेगारीमुळे सामान्य नागरिकांच्या मग मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे, ज्यामुळे सामाजिक आणि आर्थिक विकासाला मोठा अडथळा येत आहे. वाढत्या गुन्हेगारीची कारणे खूप आहेत. गुन्हेगारी वाढण्यामागे अनेक गुंतागुंतीची कारणे आहेत. आर्थिक विषमता आणि बेरोजगारी हे सर्वात मोठे कारण आहे. गरिबी, भूक आणि रोजगाराची कमतरता यामुळे अनेक लोक त्वरित पैसा मिळवण्याच्या हेतूने लोक चोरी, दरोडा आणि फसवणूक यासारख्या कृत्यांकडे वळतात. आणि शिक्षणाचा अभाव, योग्य शिक्षण आणि मूल्यांच्या अभावामुळे व्यक्तीला योग्य अयोग्य यातील फरक कळत नाही. निरक्षरता आणि अज्ञान यामुळे गुन्हेगारीची प्रवृत्ती वाढू शकते. मग सामाजिक आणि कौटुंबिक विघटन, विभक्त कुटुंबे आणि ताणतणाव आणि योग्य मार्गदर्शनाचा अभाव यामुळे तरुण पिढी चुकीच्या संगतीला लागते, ज्यामुळे ते लवकर गुन्हेगारी मार्गाकडे आकर्षित होतात. शहरांमध्ये वाढणारी गर्दी, निवारा आणि संसाधनांची कमतरता यामुळे झोपडपट्ट्यांमध्ये गुन्हेगारीचे प्रमाण वाढते. तंत्रज्ञानाचा दुरुपयोग, सायबर गुन्हेगारी, ऑनलाईन फसवणूक आणि मग सोशल मीडियाचा गैरवापर यामुळे सुद्धा गुन्हेगारी वाढत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.